आंबेडकरांचा. सर्वप्रथम तुमचं नाव सांगायचं मला या ठिकाणी. अच्छा, पाठ करायचं. तुमचं वय किती हो?
69.
69 वय आहे बरं का. अजून उखाणाच पाठ करतात, बरोबर ना? झाला का पाठ?
आता काय केवढे वर्ष झाले आता लग्नाला आता.
किती वर्ष झाले लग्नाला?
झाले की आता 45 वर्ष झाले ना.
45 वर्ष.
आता किती दिवस?
नाही, मग तो लग्नामध्ये घेतलेला उखाणा नका ना म्हणू आता. हा, चला.
बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईची जोडी छान आणि संसारात गोडी आणि अशोक रावांचं नाव घेते, आमच्याही संसारात गोडी.
क्या बात आहे, क्या बात आहे. अतिशय सुंदरसं उखाणा यांनी या ठिकाणी घेतला आहे आणि त्या उखाण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई माताचं, क्या बात आहे. खरोखरच रमाई म्हणजे बाबासाहेबांची प्रेरणा होती आणि प्रत्येक क्षणी जर भक्कम पाठिंबा असेल तर तो फक्त म्हणजे रमाबाईचाच. आणि आमच्या या रमाबाईसाठी जरा जोरात टाळ्या तुम्ही.
आत घर, मध घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कबशी, कबशी होतं चांदीची डब्बी, चांदीच्या डब्बी सोन्याचा मणी, धम्म चळवळीची मी कायम ऋणी.
वा वा वा. सगळ्या घरातल्या भांड्यांचाच यात उल्लेख केलेला आहे. हा, तुम्ही माईक ना हात करू. हा.
बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, महादेवचं नाव घेते, तुमचं मन राखून.
धन्यवाद. तुम्ही?
पिंपळाच्या झाडाखाली मूर्ती शोभे बुद्धांची, जशी आकाशात जोडी चंद्र सूर्यांची, जशी जोडी रमा भीमाची, तशी जोडी प्रियंका प्रफुलची.
वा वा, क्या बात आहे. प्रियंका आणि कोण?
प्रफुल.
आलेत का प्रफुल? आलेत? कुठे आहेत? का नाही बोलवलं तुम्ही त्यांना? ड्युटीवर आहेत. किती वाजता सुटणार आहेत? अच्छा, पोलीसमध्ये आहेत का? म्हणजे आजचा कार्यक्रम रात्रभर चालला तरी काय टेन्शन नाही आपल्याला. हा हा, तुम्ही नाव येत नाही? मी शिकू का तुम्हाला? हा, भाजीत भाजी मेथीची.
भाजीत भाजी मेथीची.
आणि हे माझ्या टिंब टिंब.
सचिन माझ्या.
बोला की पुढं.
काय जमाना आलेला आहे. आता काय दिवसांनी सिस्टम काय होईल माहिती आहे का? लेडीजनी उखाणा घ्यायचं बंद होईल, फक्त जेंट्सच उखाणा घेऊन चालू करतील. असंच आहे बघा, आमच्या वहिनी तसंच म्हणतात, असंच व्हायला पाहिजे. होईल का असं? व्हायला पाहिजे ना. बरं, आणखी एक तुम्हाला उखाणा सांगतो मी. वाटाण्याचा केला शिरा,
वाटाण्याचा केला शिरा,
त्यात खोबरे घातले किसून किसून,
त्यात खोबरे घातले खिसून खिसून,
टिंब टिंब बसले होते रुसून,
सचिन बसले होते रुसून,
मी त्यांना घेतले चाटून पुसून.
मी त्यांना घेतले समजून.
अरे वा, लय समजदार आहेत बरं का तुम्ही, जोरात टाळ्या. वहिनी तुम्ही?
गौतम बुद्धाच्या मूर्तीला हार टाकते वाकून, रमेश रावांचं नाव घेते तुमचा मन.
वा वा, धन्यवाद.
एक दिवा दोन पंथी, अमित माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आहेत का अमितराव आले?
नाही आले, आम्ही एकटे चालले लेकरांना घेऊन.
लेकरांना घेऊन आले. वा वा, क्या बात आहे. वहिनी तुम्ही?
नाव घ्या नाव, नावात काय विशेष, राज माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
वा वा, त्यांचीच मिसेस असणार की तुम्ही, आम्हाला काय डाऊटच नाही. या थोडस पुढं. वहिनी तुम्ही?
चांदीच्या ताटात बदामी हलवा, शैलेश रावांचं नाव घेते, आधी त्यांना बोलवा.
आले का शैलेश राव? कुठे तुमचं?
स्मिता पोट.
दीक्षा महादेव साबळे.
प्रियंका भगत. वर्षा उजगरे.
वीणा रमेश पडवेकर.
काय टेन्शन आहे का तुम्हाला? नाही, मला वाटतं टेन्शन आहे. हा.
मनीषा अमित कांबळे.
मीनाक्षी मस्के. सारिका शैलेश काळे.
वा वा, काळे मॅडम, क्या बात आहे. जरा काळे मॅडम साठी जरा जोरात टाळ्या. काळे म्हणजे चेहऱ्याने गोरे आहेत ते बरं का, आडनाव काळे. नाही तर असं वाटतं की काळे म्हणल्यानंतर नका. हा, आपण या ठिकाणी तळ्यात मळ्यात नाही, उडी नाही मारायची. हे असं म्हणलं ना, असं यायचं आणि असं थांबायचं. ओके. आता तुम्ही मळ्यात थांबा इकडे. हा, तळ्यात. हा बघा, तुमच्या पद्धतीने रात्रभर आहे ना तुम्ही असं करायचं, असं करायचं, परत असं करायचं, परत असं करायचं. नाही, मी काय सकाळी घरी गेलो तर चालेल, काय हरकत नाही. हे बघ, लक्ष द्या जरा सर्वांनी. ही ट्रायल होती फक्त. मळ्यात म्हणलं की अशी उडी मारायची, तळ्यात अशी. कळलं? कशी उडी मारायची? डुबुक मळ्यात. तुम्हाला लेट करून नाही काय होईल? पुन्हा एकदा तळ्यात. तुम्हाला हिंदी कळतं का मराठी? कुठली भाषा? दोन्ही कळतं. असं नाही यायचं बरं का.
तळ्यात, मळ्यात. हा, ओके. मळ्यात, तळ्यात. वहिनी पडतात पडतात. वहिनी पडले होते बरं. या, असं या. मळ्यात. सॉरी. ठीक आहे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय झालं बाई? जाऊ दे. एक डाव भूताला, एक डाव भूताला दिला आपण समजा. या या या, प्लीज या. एक डाव भूताला देतो ना आपण, तसं आपण वहिनीसाठी बी डाव भूताला दिलेला आहे. हा, ओके, चलो. तळ्यात. जपून राहा वहिनी. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी, तुम्ही आउट झाला. या. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. या, थोडस असं या, थोडस असं या तुम्ही इकडे वहिनी. हा, थांबू का इकडे मी वहिनी? थांबू ना, काय हरकत नाही. रेडी? नाव काय तुमचं?
शारदा इंगोले.
इंगोले. वा वा वा. कुठले तो तुम्ही इंगोले?
आम्ही इथेच राहतो.
इथंच राहता आपण. इथं सगळे इथेच आहेत, अमेरिकेचे नाही तुम्ही?
आम्ही नांदेडचे आहे.
नांदेडचे आहेत, वा वा. आमच्या इंगोले वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. रेडी? चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तुम्ही आउट झाले. अजून इकडे कोण आउट झाले? जा वहिनी, प्लीज या. वहिनी, तुम्ही पण या. चला, या, जवळ या अजून थोडस या. हा? द्यायचं काय नाही एक एक चान्स द्यायचा? बरं, ठीक आहे, चला या बाबा. तुम्ही काय घोडे मारले ते का नाही, बरोबर ना? वहिनी, या, असं या इकडे तुम्ही. नाही, तुम्ही तुम्ही सगळं थोडं तयार आहेत ना? तळ्यात. आता काय अजून एक चान्स द्यायचा आहे ना? नको ना? हा, चला. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वहिनी सगळ्या हुशार झाले बरं का आता. क्या बात आहे. जरा जोरात टाळ्या. वा वा. आता जरा मजा येईल गेम खेळायला. तुमचं नाव?
ज्योती चक्रे.
एक्सरसाइज नाही करता तुम्ही? करता? कधी करता?
जेव्हा वाटेल तेव्हा.
जेव्हा वाटेल तेव्हा करता. नाही, म्हणजे वजन कमी होईल हो, यासाठी सांगतो मी, दुसरं काय नाही.
हो, माहिती आहे मला.
तुम्हाला माहिती आहे? मला आपलं माहितीच नाही तुम्हाला. बरं, चला, ठीक आहे, चला. मळ्यात, तळ्यात. होममिनिस्टर.
जोरदार टाळ्या, come on. हे, हे, हे. इंदिरा गांधी तरी वाटतात का? हे पण खरंच म्हणजे तुमची जी स्टाईल आहे, भारताच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, बरोबर, तुम्हाला माहिती असेलच. आणि आज तुमची हेअरस्टाईल बघून मला इंदिरा गांधींची आठवण आली. देशासाठी त्यांनी खूप कष्ट केलेले आहे. म्हणजे गांधी घराण्याने आतापर्यंत देशासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्यामधील आमच्या इंदिरा गांधी ज्या होत्या, खरोखरच आज तुम्हाला पाहून मला आमच्या इंदिरा गांधींची आठवण होते. जरा जोरात टाळ्या आमच्या मातेसाठी. Thank you. तुम्ही पण, तुम्ही तर तयारच आहे पहिल्यापासून, पाठीमागे जाऊ नका पण तुम्ही. वहिनी रेडी, चलो जोरात टाळ्या, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. Come on. वडा वहिनी, वडा. क्या बात है. हॅलो. या. Yes, come on, come on. या, या. होममिनिस्टर, होममिनिस्टर, मला पाडू नका. होममिनिस्टर. या वहिनी, हो, घ्या. आहा, या लवकर, या लवकर. Come on. Yes. वहिनी इकडे तुम्ही ह्या साईड या, इकडे हो, इकडे या लवकर, या पुढे या लवकर. येस, हा, या. हा. मला पाडलं, चेपलं वहिनीने मला. Yes, come on, come on, fast, घ्या लवकर. येस, घ्या. Yes, fast, fast. Yes, come on. घ्या वहिनी, घ्या, घ्या. येस, वडा, वडा, येस. हा, लावा ताकद. येस. रशी सोडायची नाही, रशी सोडायची नाहीये. हा, हा. या, घ्या लवकर. येस, कमॉन, वडा. फायनल नाही, final. Come on, come on. Yes, या लवकर. अरे, अरे, अरे.
होममिनिस्टर हा कार्यक्रम विजय साळवे सरांनी खूप छान पद्धतीने घेतला. म्हणजे आमची अपेक्षा होती त्याच्या अपेक्षेपेक्षाही खूप छान असा कार्यक्रम झाला आणि महिलांनी पण जवळपास सगळ्या महिलांनी भाग घेतला आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. त्यामुळे विजय साळवे सरांचं मी अभिनंदन करते आणि माझ्या साना बुद्ध विहार कमिटीचा पण मी आभार व्यक्त करते. त्यांनी मला मदत केली या कार्यक्रमाला पुढे नेण्यासाठी. धन्यवाद.
गरज नाही, कारण तुम्ही असे आहात, असेच खूप छान दिसताय. आणि जोरात मी वहिनीला जरा एकदा सर्वांसमोर एकदा होममिनिस्टर टाईप उचलून घ्या जरा प्लीज. अहो आम्ही आहे, काय टेन्शन नाही. चलो कमान, क्या बात है होममिनिस्टर. हा हा, कमान, जोरदार तालिया. क्या बात है. Home minister, home minister, home minister, home minister. अंदर सोडा, अंदर सोड, अंदर सोडा, मागे सर.